बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक ग वा बेहेरे लिखित कथा लाट. या गोष्टीला सतरा अठरा वर्षे लोटली आहेत, पण माझ्या पुढे जणू आत्ताच घडते आहे अशा तऱ्हेने सर्व हकीकत प्रकट उभी आहे. सुवदना जेवढी आहे तेवढीच मीही असेन त्यावेळेला. तशीच छबी, तसेच वागणे, बोलणे. जर पुन्हा मी सतरा वर्षांची झाले तर मला वाटते मी कोणती आणि सुवदना कोणती हे ओळखणे कठीण जाईल. अठरा वर्ष केवढा काळ, जवळजवळ पुनर्जन्मच, सुवदनेच्या रूपाने पुनर्जन्मच. या काळात काय घडले? एका चिमुकल्या कळीचे चांगले निबर गरगरीत फूल झाले. एका खळाळणाऱ्या ओढ्याला संथ खोल अशा नदीचे रूप आले. एका मुलायम धाग्याला कळाहीन वस्त्राचे स्वरूप आले. जन्म ज्यासाठी घेतला ते घडले. पृथ्वीचे सातत्य राहावे म्हणून पत्करलेली ही जबाबदारी संपली. केळीचा घड आल्यावर केळीच्या झाडाचे काय होते? सुवदनेला पाहिले की मला मी का जगले, का जगत आले ते चटकन समजते. कमळाच्या पानावरचे जलबिंदू आणि हिरव्या गवतावरच्या पात्यांवरचे दवबिंदू यांनी घडवलेले माझे अश्रू आजवर मी माझ्या हृदय कमलात दडवलेले आहेत. डोळ्यांची कवाडे घट्ट दडपून घेतली आहेत मी. हसऱ्या ओठात, नाचऱ्या विभ्रमांत आणि उत्साहाच्या कोंदणात त्या अश्रूंचा कोणाला मागमूसही लागलेला नाही. हृदयाची जागा चांगल्या बंदिस्त ठिकाणी आहे. ती स्त्रीला फार उपयोगी पडते. त्यामुळे तिच्या हृदयवेदना, आक्रोश, जखमा उघड्या न पडता त्या झाकल्या जातात. गेली अठरा वर्ष एक दोन नाही, सतत वर्षानुवर्षे माझी जखम ओलीच आहे. आज आज घडल्या इतकी, पण मी कधी कोणाजवळ बोलू शकले नाही. हे एवढेच नव्हे तर कुणाला संशय येऊ दिला नाही मी. त्याचा काही उपयोग नव्हता. एका खानदानी कुळात जन्म पावलेल्या आणि एका खानदान कुळाला जन्म देऊ इच्छिणाऱ्या कुलीन स्त्रीला असली शल्ये मनात ठेवावीच लागतात आणि मग घर घडवावे लागते. घर उभे राहते, नाव पावते. त्या अश्रूंच्या पाण्याने बांधलेले आहे हे फक्त त्या घराच्या मालकिनीलाच काय ते कळते.
या या भल्या थोरल्या कुटुंबाची मी स्वामिनी आहे. हे नोकर चाकर, ऐश्वर्य, मोटारगाडी, पाहुण्यांची वर्दळ, पार्टीज, हे हे सारे सारे केवळ माझ्या त्या निस्तब्धतेवर उभे आहे. माझ्या या मूक दुःखावर आधारलेले आहे. प्रतिष्ठा एका दिवसात उभी राहत नाही. ऐश्वर्य एका दिवसात तयार होत नाही. एक एक क्षण, एक एक दिवस वर्षावर वर्षे लोटली तेव्हा कुठे या कुटुंबाला ही अलिशान वस्तू लाभली आहे. या साऱ्या अठरा वर्षांच्या प्रवासात माझी दुःखे मी विसरले. माझी स्वतःला आठवण उरू दिली नाही मी आणि सदाशिवच्या हाताला सतत सहचारिणीचा हात दिला. त्याच्या सर्व बौद्धिक विक्रमांची स्फूर्ती बनले, साथ दिली. पराभवांच्या वेळीही त्याला हर्ष दिला आणि क्रमाक्रमाने या घराचा, या कुटुंबाचा हा हा इमला मी उभा केला. मी सुखी आहे का दुःखी आहे हा प्रश्न सुद्धा विचारायला मी मनाला सवड ठेवीत नाही. माझा सतत पिच्छा पुरवायला या नादिष्ट मनाला दुसरे काय उद्योग आहेत? मला वाटते मी सुखीच आहे. सारे वैभव, ऐश्वर्य हे सदाशिवच्या इतकेच माझ्या सहकार्याचे आणि कष्टाचे फळ आहे. जेव्हा सतरा अठरा वर्षांपूर्वी सदाशिवच्या गळ्यात मी हार घातला तेव्हा त्याच्या घाऱ्या डोळ्यांत दिसणाऱ्या बुद्धीच्या सामर्थ्याने आणि तेजाने मी क्षणभर भिवून गेले. पण लगोलग मी त्या सामर्थ्याला वाटही करून दिली. त्या सामर्थ्याचा अधिकाधिक उपयोग केला, हे ऐश्वर्य मिळवले. एरवी बेफामपणे मोकाट फुकट जाणाऱ्या पाणलोटाचा तलाव बनविला. हे सुख वैभव त्यात साचू दिले. मला या संसारात काय कमी आहे? संपत्ती आणि अधिकार तर आहेच. सदाशिव अर्थशास्त्रातला तज्ज्ञ म्हणून अनेक ठिकाणी बोलावला जातो, सन्मानला जातो. त्याच्या शब्दाला अर्थ आहे, वजन आहे. सरकार दरबारच्या मोठमोठ्या धोरणात त्याचा हात असतो. मुले आहेत, सुंदर आहेत, गुणी आहेत. सर्वांची प्रकृती उत्तम आहे. उत्तम घर आहे, सोबती आहेत. खरे म्हणजे खरे म्हणजे मला काय कमी आहे? खरोखरीच काही कमी नाही मला. सुखासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या साऱ्या माझ्या घरात आहेत. पण मग मी सुखी आहे असे निर्विकारपणे मात्र मी सांगू शकत नाही. का? का तेही सांगू शकत नाही मी. माझ्या मनातली विचारांची ही कोळिष्टके पुन्हा पुन्हा झाडावीत तरी मन काही केल्या साफ होत नाही.
संध्याकाळची वेळ असावी. मुले, गडी माणसे आपापल्या व्यवसायात दंग असावीत. सदाशिव अद्याप परतला नसावा. पुष्पवाटिकेतल्या खुर्चीवर बसले असताना मरगळलेली संध्याकाळ तुडवीत माझे मन सैर भैर होऊन इतस्ततः भटकत जावे. नको म्हणाले तरी जाते ते, जाऊ नये तिथे जाते. माझे मला रोखून ठेवता येत नाही ते. अठरा वर्षांपूर्वीची अशी संध्याकाळ, काळोखलेली दुनिया, जिन्याखालची भेट, अस्पष्ट कुजबूज, उसासे, निरोप, हुंदके. होय होय, तोच हुंदका अद्याप माझ्या घशात कोंदला आहे जणू. कारण तो सुद्धा पुरता पुरता न देता झालेली ती ताटातूट. संध्याकाळ होऊ लागली की मन उदास होते, अंधाराची भीती वाटते. मग पुन्हा कुजबूज ऐकू येते. वाटते सतीश, सतीशच्या ओलसर बोटांची दंडावरची पकड तशीच आहे. पण नाही, किती झाले तरी सतीश आज परपुरुष आहे. त्याच्या त्या स्पर्शाने पुलकित व्हायच्याऐवजी भीती वाटते, किळस वाटते. तरातरा उठून जाऊन तो बाहू पुन्हा पुन्हा धुवावसा वाटतो. भडाभडा अंघोळ करावीशी वाटते. संध्याकाळ तीच आहे, तीच आहे, पण मी ती उरलेली नाही याची जाणीव होते मला. दिवे लागले की मनाला आटोप येतो. प्रकाशाने मनाला लगाम पडू लागतात. वाऱ्याच्या झुळकेने फुललेला अंगार आपोआपच थंडावू लागतो. सतीश वाईट नव्हता, चांगलाही नव्हता, पण तरुण होता, हळवा होता, स्वप्नाळू होता. ज्या स्वप्नात मी फसेन अशी गोडगोड स्वप्ने तो क्षणाक्षणाला पकडीत असे. जगाचा अनुभव थोडा, सत्य काय स्वप्न काय हेच न कळलेला तो तो बऱ्यापैकी चित्रकार होता. कौतुकाने अद्याप बिघडायचा होता. कलेबद्दल अभिमान, नवीन कल्पनांचा पिसारा, नव्या दुनियेची स्वप्ने माझ्या भिरभिरत्या मेंदूत त्याने आणून सोडली. स्टुडिओ असे समजल्या जाणाऱ्या मळकट कळकट खोलीत गेले की त्यांच्या स्वप्नांनी तिथे तो अल्लाउद्दीनची गुहा उभी करी. त्याची ती कलंदरी मशगूल वृत्ती, त्यात मी अडकले, हरपले, तिच्यावर मी वेडी वेडी झाले. त्याच्या कलेचा विषय बनले मी. कॅनव्हासवर त्याच्या हातात हात घालून फिर फिर फिरले. धुंदीत गेल्या त्या सायंकाळी. दररोज मी त्याची नवी रूपे पाही आणि नव्याने त्यात गुंतून पडे मी.
त्याला जी गोष्ट आवडे तीच मला आवडू लागे. त्याच्या चेहऱ्यावर नाखुशी दिसली की माझे मन सुद्धा संकोचून जाई. राग लोभ होते ते वेगळे वेगळे करता येत नव्हते. त्यावेळी आयुष्याला गोलाकार होता, ते कधी संपणारच नव्हते. पुन्हा पुन्हा फिरून आम्ही अगदी निकट अनोळखी माणसासारखे जवळजवळ येत होतो. झाली होती ती ओळख अपुरी अपुरी वाटत होती. हे हे सारे गुप्त होते, आमच्यापुरते असे आम्हाला वाटले होते. आईबाबांच्या हे कानी गेले होते. या अपक्व प्रेमाला नुसता कुठे पाड येत होता, रंग भरत होता. दर्याला उधाण येणार होते, लाटा उठत होत्या. त्या लाटेवर स्वार व्हायला मन शिवशिवत होते. पण दर्याला खरोखरीच उधाण आले. आई वडील घरदार जेव्हा गदारोळ करून उठले तेव्हा तो उन्मेष संपला. विरोधाचे शब्द ओठांपर्यंत येत आणि मग मागे जात. सकाळ संध्याकाळ माझ्यावर पहारा बसला. माझे लग्न दुसऱ्या एका हुशार पुरुषाबरोबर ठरले आणि आणि मी तडफडत तडफडत सतीशची प्रतीक्षा करीत राहिले. सतीश मला कायम मुकला असे वाटले, पण अगदी अकस्मातच तो प्रसंग घडला. संध्याकाळची वेळ होती. उदासवाण्या अंधारात मी बसले होते. माळ्याने फुलांचा पुडा आणला. तो घ्यावयासाठी मी दरवाजा उघडला. समोर सतीशची झुलपे एकदम नजरेसमोर आली. त्याच्या त्या अनपेक्षित दर्शनाने मला अचंबा, आनंद आणि आधार वाटला. खरेच या प्रसंगातून सतीश मला वाचवू शकेल असेही वाटले. अंधार होता, जिन्याखाली अडगळ होती, घाई होती, पण ती भेट, तो स्पर्श, ती कुजबूज आता शतजन्मी माझी सोबत करील. तीच अखेरची भेट. पुन्हा सतीश भेटला किंवा दिसला नाही. माझ्या बाहुगोलावरचे त्याच्या हाताचे व्रण मात्र माझ्या अंतकरणात घर करून राहिले. अजून अजून वाऱ्यावरच्या पाचोळ्याप्रमाणे सतीश कुठल्या कुठे उडून गेला. प्रथम त्याचे नाव मुद्दाम कुणीतरी ऐकवीत. कुणा मस्तकार नावाच्या मुलीबरोबर त्याचे नाव जोडले जात होते. मग मग एका मागोमाग मुलींच्या नावाची माळच सुरू झाली त्याच्या नावाबरोबर. त्याच्या एक दोन चित्रांचे कौतुकही झाले आणि एक दिवस तो अक्षरशः अक्षरशः वाऱ्याबरोबर उडून गेला. तो कायमचाच. माझ्या दुनियेतून ते नाव कायमचे निसटले. आज आज सतीशच्या जीवनात आपण त्याची साथ करीत असतो तर सुखी झालो असतो की की मग इतकी सुखी खचित नाही. अधिक चांगले आयुष्य आपण मिळवू शकलो नसतो. निदान निदान त्याची खात्री नाही. मग मग सुखदुःखांची निष्फळ चर्चा आपले बावरे मन बरे करते. मनाला झुरणी कशाची लागून राहिली आहे मग? हे चांगले आयुष्य भरगच्च मजेत भोगायचे सोडून नको त्या आठवणी, नको ते उसासे कशासाठी हवेत? आपल्या मनाची अतृप्ती कायमच आहे, भूक अपुरीच आहे. इथे प्रेम कर असे आपल्याला बाबांनी, ऋषीमुनींच्या मंत्रोच्चारांनी, धर्मबंधनाने ओरडून सांगितले आणि आपण खरोखरीच कधी न पाहिलेल्या, न इच्छिलेल्या पुरुषाबरोबर प्रेम करू लागलो. हे हे इतके सुखी आयुष्य माझ्या वडिलांनी विकत घेतले. वडिलांचे पैसे आणि घराण्याची प्रतिष्ठा यांची किंमत देऊन विकत घेतले. यात यात मी काय केले? गुरांच्या बाजारात थोराड अंगपेर आणि थोडं देखणेपण यांच्या जोरावर एखाद्या गायीची विक्री व्हावी तशीच बाजारात मी विकली गेले. मालक चांगला मिळाला हा आपला योगायोग. पण मी काय केले त्यात? आपले जीवन घडवण्यात आपला काहीच हिस्सा नसावा हे खरेच केवढे दुर्दैवाचे नाही? हे घर मी घडवले याचा मला अभिमान आहे. इथले फर्निचर, कपडे, शोभिवंत वस्तू, या घराचा नकाशा, दिवाणखान्याची लांबी रुंदी, बेडरूमचे आकारमान इतकेच नव्हे तर या सदाशिवचे आकारमान सुद्धा. पण पण घर म्हणजे काही संसार नव्हे. चार भिंती म्हणजे काही घर नव्हे. हा संसार उभा करताना मी कुठे होते? गुदमरलेल्या आवाजात, ओघळत्या अश्रूत, कानाला कर्णकटू वाटणाऱ्या ताशा वाजंत्रीच्या आणि भटजीच्या आरडाओरडीत, अरबट जरबट गप्पा ठोकणाऱ्या भाऊ गर्दीत, मिरवू पाहणाऱ्या पुरंदरी जनसमुदायात माझ्या संसाराला सुरुवात झाली. माझ्यासाठी कुणीतरी उभारलेल्या संसाराची मी मालकीन झाले. एका सर्वस्वी अपरिचित पुरुषाची शोभेची वस्तू बनले. सर्व लोकांच्या समोर ही कडिबंद खोलीत एकांत करण्याचा परवाना मला मिळाला. पण तो पुरुष कोण होता हे मला ठाऊक नव्हते. पुरुषाच्या अंगावर लव असली की मला किळस येते. ती त्याच्या अंगावर कारवारच्या जंगलाप्रमाणे वाढलेली. घाऱ्या डोळ्यांचा मला तिरस्कार आणि एका माजलेल्या बोक्याप्रमाणे त्याचे बेरकी, बुद्धिमान, सामर्थ्यशाली घारे डोळे. त्याच्या डोळ्यात पुरुषीपणा आणि बुद्धीपेक्षाही हावरेपणा जास्त दिसत होता. एखाद्या मिठाईच्या ताटाकडे वखवकलेल्या नजरेने पाहणाऱ्या मुलाप्रमाणे. आणखी थोड्याच वेळात या गुलगुलीत गोऱ्यापान कोवळ्या मुलीचा देह आपला होणार ही कामना डोळ्यात तरळणारा, किळस यावी असा भाव, अंतरपाट, हार, मुंडावळ्या, ताशे, वाजंत्री, कलकलाट, होमाचा धूर या साऱ्यातून सतीशचा स्वप्नाळू कोवळा चेहरा मला दिसत होता. एका हाताच्या अंतरावर राहून त्याने कधी मला स्पर्श केला नव्हता. मग चुंबन तर दूरच. चुंबनात सुख असले पाहिजे हे माहीत होते, पण धाडस नव्हते. भीती होती आणि शारीरिक आसक्तीबद्दल त्या काळच्या स्वप्नाळूपणामुळे घृणा होती. माझ्या डोळ्यांतील शांतता आणि आक्रमक अशा जळणाऱ्या डोळ्यांची धग यांची तुलना होण्याजोगी नव्हती. त्या सर्वांवर मात करून सदाशिव माझ्या आयुष्यात स्थिर झाला. एकांतात मन रमत नव्हते, पण शरीर रमत होते. आणि मग काही काळाने शरीराने मनावरही प्रभाव गाजवला. सदाशिवच्या अधाशीपणाचेही कौतुक करू लागले माझे ते चटावलेले मन. शरीर आणि मन आपण हवे तेवढे वेगळे करू पाहतो, पण ते खोटे असते, खोटे असते ते. आता या घटकेला सदाशिवच्या कोणत्याच गोष्टी किळसवाण्या, घृणास्पद वाटत नाहीत मला. उलट त्याच्या सामर्थ्याचा, बुद्धीचा, माझ्या आकर्षणाचा मला अभिमान वाटतो. सतरा वर्षांपूर्वी त्याने पहिल्या मिठीत माझ्या स्वप्नाळूपणाचा चुरा केला, पण त्यामुळे शरीर सुखातही पुरेसे सौख्य असते याचा मला शोध लागला. झाले त्यात गैर नाही हे पटले मला. मला वाटते मी सुखीच आहे आणि वडिलांनी माझ्यावर जे आयुष्य लादले त्याने काही वाईट झाले नाही माझे. नवे असेपर्यंत दार कुरकुरते, हळूहळू सारे जमते हे बुद्धीला पटते. पण पण ती उदासवाणी सायंकाळ आली की पुन्हा मन अठरा वर्षांमागे धाव घेते. पुन्हा मग क्षणभर ते बावरते. आता थोड्या वेळाने उजाडेल आणि आमच्या संसारात उत्पन्न झालेल्या एका दुःखाचा परिहार होऊन जाईल. सुवदनाचे हे बावरे वय. तिच्याही आयुष्यात सुद्धा असाच कुणीतरी सतीश आलेला आहे. तिच्याही मनात त्यागाचे, गरिबी दिवस काढण्याचे, कोवळ्या प्रेमाचे फुलोरे फुलू पाहत आहेत. त्यावेळी आम्ही आई वडिलांनी सावध असायला हवे. आम्ही आहोतही तसे. सदाशिवला हे कळताच तो बेफाम झाला. मीच त्याला शांत केले. रागावून हे जमणार नाही हे त्याच्या डोक्यात भरवले मी. सुवदनेला ताबडतोब आज सकाळच्या गाडीने कलकत्त्याला मावशीकडे पाठवायचे ठरवले. नव्या वातावरणात, नव्या ओळखीत तिचे हे वासरू प्रेम कुठच्या कुठे विरघळून जाईल. चार नवे मित्रमैत्रिणी झाल्यावर हे पहिले वहिले फूल मरगळून जाईल. भीती ती या पहिल्या स्नेहाची, पहिल्या चुंबनाची, पहिल्या मिठीची असते. त्यातून बाहेर पडली की स्त्री शहाणी होते. मग स्वार्थी होते. बरे वाईट सुखस्वास्थ्य तिला कळू लागते. भलत्याच त्यागाच्या कल्पना ती सापडत नाही मग. बस, हाच मार्ग उत्तम. उगीच अधिक कडक बोलण्या वागण्याने भलतेच काहीतरी करायची ती. इतकी देखणी हुशार सुवदना त्या भिकारड्या मास्तरच्या नशिबात असेलच कशी? तिच्या साड्या, प्रसाधने, सिनेमे, करमणुकी, सफरी, छे छे, तो मास्तर भिकारी. यातले काहीतरी मिळेल का मग माझ्या लाडक्या मुलीला? सुवदनेचा विचार आला की सुखाच्या लहरी अंगावर येतात. आपण प्रौढ झाल्याचे दुःख वाटत नाही. आपल्या यौवनाच्या हानीचा खेद उरत नाही. सुवदना हा माझ्या शरीराचा भाग आहे, माझ्या सुखाचा वाटा आहे तो. माझ्या कायेतल्या कणाकणातून घडलेले सुवदनेचे तारुण्य पाहून मला मीच तरुण असल्यासारखी वाटते. अंगावर वाऱ्याची झुळूक येते आहे तेव्हा सुवदना कुशीत यावी अशी इच्छा प्रबळ झाली आहे. रोजच पहाटे ती माझ्या कुशीत येते. एवढी मोठी झाली तरी तिची सवय जात नाही आणि मलाही ती जाऊ नये असे वाटते आहे. जगातल्या कोणत्याही सुखापेक्षा आपल्याच रक्तामांसाच्या पोटच्या गोळ्याला पोटाशी घेण्यासारखे सुख नाही. त्यात द्वैत नसतेच. पण सुवदना आज माझ्याजवळ यायची नाही. तिला मी कलकत्त्याला का पाठवत आहोत याची कल्पना आहे आणि म्हणून तिचा राग असणार माझ्यावर. मलाच गेले पाहिजे तिच्याकडे, तिला कुशीत घेतले पाहिजे. हळुवारपणे तिला न दुखावता या घातचक्रातून सोडवलं पाहिजे. अलीकडे उभे राहताना गुडघे दुखतात, उठूच नाही असे वाटते. पण मनाला सुवदना एवढ्या तीव्रतेने हवी आहे की या व्याधी मला कोण रोखणार? तिच्या खोलीच्या दारावर टकटक करून केवढा वेळ झाला. का मला वाटतो आहे तसा? अजून कॉट कुरकुरली नाही, दार उघडले नाही. दार लोटले तो उघडेच. दिवा लावला तो ती अंथरुणात नाही, मोरीतही दिवा नाही. पुन्हा माझ्या खोलीत डोकावले, तो तिथेही नाही. भलभलत्या शंका मनात येत आहेत. मन हैराण झाले आहे. आता काय करू? कुठे शोधू हिला? सदाशिवला हाक मारू? काय काय करू तरी काय? पण तिच्या टेबलावर हे कसले पत्र? माझ्याच नावाचे? माझेच? काय असेल बरे त्यात? आत्महत्या? मग मग हे काय? हे तांदूळ कसले? आणि हे पत्र काय लिहिले आहे?
काल रात्री तिचे लग्न झाले. सुवदनेचे? त्याच्याबरोबर? त्या त्या भिकारड्या मास्तर बरोबर लग्न? म्हणजे सुवदना, तू पळून गेलीस मला सोडून, मला सोडून? आणि तुझ्या लग्नाला मी आशीर्वाद देऊ म्हणतेस? या अनावर लाटेवर स्वार झालीस तू. आपले चिमुकले सुरक्षित घर सोडून विश्वाच्या या अफाट दारिद्र्यात उडी टाकलीस. तुला तुला भीती नाही वाटली? या सुखाचा, सुखसाधनांचा तुला मोह पडला नाही? हो हो, या सर्वांना सोडून एका भिकारड्या झोपडीसाठी भिकारड्या माणसाबरोबर पळालीस तू. केवळ कल्पना, स्वप्ने, तारुण्यातील सळसळ, मस्ती यांच्यावर स्वार होऊन तू चालती झालीस. स्वतःच्या आवडीसाठी स्वतः निवडलेल्या साथीदाराबरोबर स्वतःचा संसार उभा करायला, स्वतःचा. त्यात दुःखे, दारिद्र्य, वादळे येतील, लाटा उसळतील, पण त्यांना न भीता तू त्यांच्यावर स्वार होशील, हर्ष पावशील. किनाऱ्यावर सुखरूप राहण्यापेक्षा लाटेवरून आसमानात फेकली जाशील. ती लाट, ती झेप तुला भोवळ येणार नाही, भीती वाटणार नाही. मग मग मीच मीच नतद्रष्ट कशी की त्या लाटेला घाबरले. मला मात्र भोवळ आली. सुवदने, सुवदने, मी तुझ्यासारखी सतीशचा हात धरून का ग नाही पळून गेले? का नाही पळून गेले ग? धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.